अंमली पदार्थ विरोधी पथक व खंडणी विरोधी पथक, गुन्हेशाखा, ठाणे यांचेकडून वेगवेगळ्या कारवाईमध्ये 4 किलो 24 ग्रॅम वजनाचा रुपये 13 कोटी 80 लाख रुपये किमतीचा हेरॉईन अंमली पदार्थ जप्त. ठाणे पोलीस आयुक्त यांनी अंमली पदार्थ विरोधात विशेष मोहीम राबवून कडक कारवाई करण्यासंदर्भात आदेश दिले होते. सदर मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमोल देसाई यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कर्णवर पाटील, पोलीस उपनिरीक्षक दीपक डुम्मलवाड व पथकास प्राप्त माहितीच्या अनुषंगाने योग्य ती शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यावरून सदर पथकाने दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी पहाटे 3 वाजताच्या सुमारास ह्युमॅनिटी पब्लिक स्कूलच्या समोर शीळ फाट्याकडून दिव्याकडे जाणाऱ्या रोडवरील दिवा, ठाणे येथील पुरुष आरोपी तलत वजाहत रसूल सय्यद, वय वर्ष 47, राहणार खर्डीगाव, ठाणे यास शिताफीने ताब्यात घेतले असता सदर आरोपीच्या कब्जात 6,94,40,000 रुपये किमतीचा 1 किलो 736 ग्रॅम वजनाचा हेरॉईन हा अंमली पदार्थ मिळून आला. सदरबाबत शीळ डायघर पोलीस ठाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यात अटक आरोपीचा साथीदार मोहम्मद खान अहमद खान महाडिक, वय 67 वर्ष, राहणार कुर्ला, मुंबई यास देखील अटक करण्यात आली असून यात आंतरराज्यीय अंमली पदार्थ तस्करांची साखळी असल्याचे निष्पन्न झालेले आहे. नमूद गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कर्णवर पाटील हे करत आहेत. त्याचप्रमाणे दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 10च्या सुमारास एक इसम हेरॉईन हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता गायमुख घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी खंडणी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार 4444 आशिष ठाकूर यांना मिळाली होती. सदर बातमीचे अनुषंगाने वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तारमळे व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करण्यात येऊन सदर पथकाने सापळा लावून सुमारे 10:30, 10:45च्या सुमारास गायमुख घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम येथे इसम नामे फरदीन गुलजार मुल्ला, वय 50 वर्ष, काम रिक्षाचालक, राहणार 304, मुल्ला हाऊस, नवायत मोहल्ला, बाजारपेठ, सोपारगाव, नालासोपारा पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर यास शिताफीने ताब्यात घेतले असता त्याच्याकडून ताब्यात एकूण 2 किलो 288 ग्रॅम वजनाचा रुपये 6 कोटी 86 लाख रुपये किमतीचा हेरॉईन अंमली पदार्थ मिळून आला. सदर इसमाविरुद्ध कासारवडवली पोलीस स्टेशन, ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यात आंतरराष्ट्रीय टोळीचा समावेश असून अटक आरोपी पोलीस कोठडीत असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे हे करत आहे. सदर दोन्ही पथकाने केलेली उल्लेखनीय कामगिरी डॉक्टर पंजाबराव उगले, अपर पोलीस आयुक्त गुन्हे, श्री अमरसिंह जाधव, पोलीस उप आयुक्त गुन्हे, श्री विनय घोरपडे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 2 गुन्हे शाखा, श्री रवींद्र दौंडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रतिबंधक गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनावणे, अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेश साळवी, खंडणी विरोधी पथक गुन्हे यांच्या पथकाने केली आहे. यावेळी उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी आवाहन केले आहे की अंमली पदार्थ विक्री, साठवणूक, वाहतूक, सेवन करणे हा अपराध असून यामध्ये सहभागी असलेले इसमांबाबत कोणतीही माहिती उपलब्ध असल्यास अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर येथे द्यावी. माहिती देणाऱ्या इसमांची नावे गुप्त ठेवली जातील.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमोल देसाई आणि गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार आशिष ठाकूर यांना माहिती मिळाली होती की काही इसम हे ठाण्यामध्ये हिरोईन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे आणि त्यांची टीम, तसेच खंडणी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक शैलेश साळवी आणि त्यांच्या टीमने ACP Ghorpade आणि ACP Daundkar यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये एकूण 4 किलो 24 ग्रॅम वजनाचा हिरोईन हा अंमली पदार्थ जप्त केला, ज्याची किंमत अंदाजे 13 कोटी 80 लाख रुपये इतकी आहे, ज्यामध्ये तीन आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी तलत वजाहत सय्यद, राहणार ठाणे, मोहम्मद खान अहमद खान, राहणार कुर्ला आणि फरदीन मुल्ला, राहणार नाला सोपारा, वसई या तिन्ही आरोपींना अटक केलेली आहे. फरदीन मुल्ला हा आरोपी हा नाला सोपारा येथील राहणारा आहे. या तपासामध्ये सदरचे आरोपी हे सदरचं हिरोईन अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, तो कुठे बनवला, कुठे तयार केला, त्या अनुषंगाने देखील त्याची फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर तो कोणाला विक्रीसाठी देणार होते किंवा विक्री कोणाला करणार होते, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत. आरोपींवर काही ठिकाणी पुढे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर इतर राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी अजून काही गुन्हे दाखल आहेत का, त्याची माहिती देखील गुन्हे शाखेचे पथक घेत आहे.
सर, गेल्या काही
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये ठाणे शहर किंवा ठाणे आयुक्तालय परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री अथवा सेवन किंवा साठा अशा प्रकारची कोणतीही माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे पथक असतील किंवा स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक असतील, त्यांनी वेळोवेळी प्रभावी आणि अशी चांगली उल्लेखनीय कामगिरी त्या अनुषंगाने केलेली आहे. त्याचबरोबर मागील वर्षामध्ये जवळपास 4 इतर राज्यामध्ये जाऊन लिंकेजच्या आधारे किंवा बॅकवर्ड लिंकच्या आधारे 4 इतर राज्यामध्ये जाऊन MD बनवणारे किंवा ड्रग्ज बनवणाऱ्या फॅक्टरीवर देखील कारवाई ठाणे पोलिसांनी केलेली आहे. त्यानंतर आरोपी असण्याची शक्यता आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जो हिरोईन हा अंमली पदार्थ आणलेला आहे तो कुठून आणला त्याचा शोध आम्ही घेत आहोत. सध्या प्राथमिक तपासामध्ये काही गोष्टी इथं डिस्क्लोज करणं योग्य होणार नाही. त्या अनुषंगाने आमचा पंचनामा आणि तपास किंवा बाकीच्या गोष्टी चालू आहेत.
तर नागरिकांना काय आव्हान करतो?
नागरिकांना देखील या निमित्तानं आवाहन करेन की अंमली पदार्थाची विक्री किंवा अंमली पदार्थ सेवन ज्या ज्या ठिकाणी कुठे होत असेल त्याची माहिती त्वरित आपण स्थानिक पोलीस स्टेशन किंवा गुन्हे शाखेचे अधिकारी किंवा पोलीस अंमलदार यांना त्वरित द्यावी.